कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक मराठे, उपसभापती पदावर विजय पाटील यांची बिनविरोध निवड. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक मराठे तर उपसभापतीपदी विजय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी जल्लोष करत घोषणाबाजी केली. नव्याने आलेले कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कार्यरत असणार आहे. बाजार समितीच्या निवडणुकीत दीपक मराठे सभापती तर उपसभापती पदासाठी विजय पाटील यांची निवड करण्यात आली. सहाय्यक उपनिबंधक नीरज चौधरी यांनी दोघांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. निवडीनंतर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी दीपक मराठे आणि विजय पाटील यांचे अभिनंदन केले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.